रक्षाबंधन स्पेशल आज मी केले होते ओल्या नारळाचे लाडू. ओल्या नारळाच्या करंज्या पण करतो आपण, ओल्या नारळाच्या वड्या पण करतो, सुक्या खोबऱ्याच्या वड्या करतो. आज मी केले होते ओल्या नारळाचे लाडू. 3 नारळ घेतलेत मी, ते फोडून घेतले आणि त्याला मी गॅसवरती हलकंसं गरम करून घेतलं आहे. खूप कडक करायचं नाही आहे, हाताला सोसेल एवढं गरम करायचं आहे. गरम केल्यामुळे त्याचं कडक कवच निघून जाते. आणि आता मी सर्व नारळ काढून घेतले आणि मी त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आता मी याला पिल्लरच्या साहाय्याने याचं ही वरची काळी साल ही काढून घेणार आहे. ही काळी साल काढल्यामुळे नारळाचे लाडू आपले एकदम पांढरे शुभ्र दिसतात आणि त्याला बघता क्षणी खाण्याची इच्छा होते. हे सर्व काळी साल मी काढून घेतली आणि आता याच्या पातळ चकत्या करून मी मिक्सरमध्ये याला फिरवून घेणार आहे. खूप बारीक करायचं नाही आहे, तुम्ही खिसून पण घेऊ शकता, पण खिसल्याने थोडा खिस जाड होतो, म्हणून मिक्सरमध्ये पल्स मोडवरती हलक्या हाताने फिरून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचं नाही आहे, पाणी पण घालायचं नाही आहे. दुसरी बॅच पण मी अशी मिक्सरमधनं फिरवून घेतली आहे. पॅनमध्ये तूप घालून घेतलं आहे आणि हा 2 कप खोबऱ्याचा खीस झालेला आहे. ओल्या खोबऱ्याचा खीस 2 कप झाला आहे. त्याला हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. याचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, याला फक्त हलक्या हाताने कमी गॅसवरती 1-2 मिनटं असं फिरवून घ्यायचं आहे. 2 मिनटं झाले. आता 1 कप मी दूध घेतलं आहे. दूध मी साईसहित घेतलं आहे. त्याच कपानी 1 कपाला थोडं कमी मी साखर घेतली आहे. तुम्हाला जर गोड लागत असेल तर तुम्ही साखर थोडी जास्त घेऊ शकता. आणि एक पाऊच मी मिल्क पावडर घेतली आहे. तुमच्याकडे जर मलाई असेल, फ्रेश मलाई असेल तर 1 वाटी तुम्ही फ्रेश मलाई घालू शकता. मलाई नसेल तर तुम्ही मिल्क पावडर घालू शकता. तर साखरेला असं पाणी सुटलं, एक 5-10 मिनटं याला असं फिरून घ्यायचं आहे. थोड्या केशरच्या काड्या घालायच्या आहे आणि परत 5 मिनटं याला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. याचं पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे आणि याला व्यवस्थित अशी बाइंडिंग येईल तोपर्यंत याला फिरवून घ्यायचं आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे थंड होण्यासाठी. हे व्यवस्थित थंड झालं आहे, हलका हाताला सोसेल असं एवढं कोमट आहे. आता त्याचे मी असे लाडू वळून घेणार आहे. तुम्ही पाहिजे त्या आकारातून लाडू वळून घेऊ शकता. आपले ओल्या नारळाचे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि रसरशीत नारळाचे लाडू तयार झाले आहेत. खाण्यासाठी पण खूप टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा.